हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत ग्रीन पीस मसाला. ग्रीन पीस मसाला बनवण्याच्या अगोदर त्याचं साहित्य बघू. एक वाटी ग्रीन पीस, टमॅटो, कांदे, लसूण, अद्रक, किचन किंग मसाला, धनापूड, लाल तिखट, हळद, कस्तुरी मेथी, कोथिंबीर, तेल, चवीनुसार मीठ. आता आपण वाटाणा वाफवून घेऊ. मी आता पातेलं ठेवून घेते आहे, त्यामध्ये पाणी टाकून घेते. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आलेली आहे. आपण त्यात ग्रीन पीस टाकून घेऊ व 2 मिनिटासाठी चांगले वाफवून घेऊ. 2 मिनटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता वाटाणा वाफलेला आहे. गॅस बंद करून द्यायचा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यामध्ये मी तेल टाकून घेत आहे. तेल तापलं की त्यात कांदे टाकून घ्यायचे, चांगलं परतून घ्यायचे. एक 2 ते 3 मिनटं चांगले परतून घ्यायचे. कांदा परतला आहे, त्यामध्ये टमॅटो टाकून घेऊ, चांगलं परतून घेऊ. एक 2 ते 3 मिनटासाठी परतून घेते आहे. मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण मसाला मिक्सरला काढून घेऊ. तुम्ही बघू शकता पाण्याचा वापर न करता मस्त असं दळलं गेलेलं आहे. कढईमध्ये बटर टाकून घेते. त्यात तेल टाकायचं व दळलेला मसाला टाकून घ्यायचा. चांगलं मिक्स करून घ्यायचं. मसाले टाकून घेऊ. लाल तिखट, किचन किंग मसाला, धनेपूड, हळद. चांगलं मिक्स करून घेऊ.
मसाला चांगला असा परतलेला आहे. त्यामध्ये आपण उकडलेला ग्रीन पीस टाकून घेऊ. चांगलं मिक्स करून घेऊ व भाजीला उकळी येऊ देऊ. कस्तुरी मेथीने छान अशी टेस्ट येते, त्यामुळे कस्तुरी मेथी टाकणं गरजेचं आहे. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. व आता सर्विंग डिशमध्ये काढून घेऊ. असं धर ना थोडं. मस्त असा हॉटेलसारखा ग्रीन पीस मसाला रेडी. पण ट्राय करून बघा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा.